काय आयोजन करण्यात आलं होतं, काय करा?
आज जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो.
एक मिनिट, मी काय सांगायला का संख्या? 7. 7 जणींचा ग्रुप करा.
आज माता रमाई आंबेडकर जयंतीनिमित्त आम्ही भव्य असा महिलांसाठी, खास करून महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम राबवलेला आहे.
मध्ये येऊ नका, तिकडेच काहीतरी करा तुमचं. 7 जणी पाहिजे, 7 राहिले म्हणून आउट होतात बरं. 7 पेक्षा कमी जमणार नाही.
आम्ही नेहमी महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करतात, कारण महिलांमध्ये बरेचसे टॅलेंट असतात, मात्र ते टॅलेंट काढण्यामध्ये त्यांना स्टेज भेटत नाही.
7 झाल्या इकडे, 7 झाल्या इकडे. काय भांडणं चालू आहे का? माझ्याकडे ये, तुझ्याकडे ये, कसं करता आता?
म्हणून आम्ही महिलांचे जास्तीत जास्त कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करतात.
हा, कमी करा, कमी करा, कोण कोण कमी होते?
यासमोर पण महिलांचे मोठे मोठे कार्यक्रम राबवतात आणि ह्या कार्यक्रमाला बऱ्याचशा महिला, शेकडो महिला आलेल्या आहेत.
8 झाले का?
सर्वांचं अभिनंदन करतो.
तुम्ही दोघांनी कोण भेटली नाही ना?
असंच आम्हाला सहकार्य करत जा.
हा, काय ते करू नका, हात बाहेर होता.
आम्ही यापेक्षाही मोठे मोठे कार्यक्रम घेऊ.
आता गेमला स्टार्ट होणार आहे. आता कळलं नाही तुम्हाला?
आज आम्ही भव्य असा होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
कळलं ना? चला लवकर, हा लवकर बनवा.
त्यामध्ये प्रथम पारितोषिक आहे सोन्याची नथ व मानाची पैठणी, द्वितीय पारितोषिक आहे चांदीचं नाणं व पैठणी व तृतीय पारितोषिक आहे पैठणी. असे चांगले पारितोषिक पण ठेवलेले आहेत आणि भरपूर महिलांचा सहभाग पण आहे व रिस्पॉन्स पण चांगला आहे.